Oh my God, happy? Come. Come here. Namaste, Jai Maharashtra. Welcome back to Fly with Fighter guys. आजचा व्लॉग एकदम रॅन्डम असणार आहे, पण इग्नोर माय फेस, मी खूप जास्त झोपले आज, त्यामुळे मी खूप जास्त सुजले. असो, मी आता चालली आहे बाहेर. मी दाखवते तुम्हाला बाहेर इकडे काय माहोल आहे आणि कसं वातावरण आहे. आणि ॲक्च्युली हा एरिया माझ्यासाठी पण नवीन आहे, सो भेटूया आपण बाहेर. तर आता बाहेर जाता जाता मला दिसलेली मस्त गुलाबाची फुलं, तर मी छान फोटोज काढले आणि एक व्हिडिओ देखील. आणि आत्ता माझा प्लॅन असा आहे, मी चालले आहे Starbucksला. मला खूप जास्त इच्छा होत होती, मला Starbucksची कॉफी पाहिजे. पण खरं सांगू का, मी पुण्याला खूप जास्त मिस करते आणि पुण्यातली कॉफी, बट असो. तर माझ्या इथून एकदम वॉकिंग डिस्टन्सवरचा Starbucks आहे, तर मी फायनली इथे पोचले. आणि इकडचा एंट्रन्स आणि इंटेरियर थोडंफार असं काही होतं, मला छान वाटलं, फ्रेश. आणि खरं सांगू का, Starbucksमध्ये जाऊन एकट्याने बसून एकदम पीसफुल स्वतःचा टाईम स्पेंड करून स्वतःच एकदम सुख ज्याला म्हणतो ना आपण, ते आहे. मस्त कॉफी घेतली, पण मला तुम्हाला एक गोष्ट अशी सांगायची आहे की मी ते यू एसमध्ये एक गोष्ट फार मिस करते, ती म्हणजे की आपल्या पुण्यातली दुर्गा, रोहित किंवा मानसीची जी वीस रुपयाची कोल्ड कॉफी आहे ना ती. कारण इथे तुम्ही कुठली किती महागडी कॉफी जरी ट्राय केली ना, तरी पण पुण्यातली जी कोल्ड कॉफी आहे ना ती यू एसमध्ये नाही मिळत किंवा तिथे टेस्ट पण नाही मिळत. मस्त कॉफी वगैरे पिऊन झाली आहे, आता मी चालली आहे रूमवरती. आणि इथे आज आता मी येताना फार जास्त ऊन होतं आणि आता मी चालले तर एकदम थोडंसं ड्रिझलिंग व्हायला लागलंय. म्हणजे इकडे वेदरचं कधीच काहीच नाही सांगू शकत, खूप अनप्रेडिक्टेबल आहे. कधी पाऊस पडतोय, कधी ऊन आहे, तर अचानक थंडी पण सुरू होतीये. इकडे यायचो, ये come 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 here. Oh. <laughs> Oh my God, happy? Come. Come here. Come here. Yeah. This one, come. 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 Oh my God, baby. Oh. आता मी हिला मस्त मफिन्स खायला दिलाय, बट माजुरडी आहे, तिला खायचं नाही ते. आणि आता माझं सगळं काम झाल्यानंतर मला फार जास्त भूक लागली होती आणि माझ्याकडे आता सध्या काही ऑप्शन नाही, कुकिंगचं स्टफ नाही आहे. सो मी कावामधून ही राईस बाउल आणली आहे. माहीत नाही आता कशी असेल, कालच्यासारखं फ्लॉप होऊ नये, बट स्टील let's see.
या लंच बाउलमध्ये ना some salad, white rice, brown rice आणि प्रोटीन म्हणून चिकन घेतलेलं. So it was so tasty, yummy, wow. Thank you Kava.
मंडळी, असा होता माझा आजचा दिवस. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटत पुन्हा एकदा अशाच व्लॉगमध्ये. तोपर्यंत show some bye. Thank you so much and Jai Hind.